पिंपरी चिंचवडच्या राजकारणात गेल्या काही वर्षात जे नाव सातत्याने चर्चेत आहे ते म्हणजे महेशदादा लांडगे. हे नाव अचानक प्रसिद्ध झालेलं नाही. ते संघर्ष, संयम, स्थानिक काम आणि योग्य वेळेला घेतलेल्या निर्णयांमधून घडलेलं नेतृत्व आहे. महेशदादा लांडगे कोण आहेत हा प्रश्न जितका सोपा वाटतो तितकाच त्यामागचा प्रवास गुंतागुंतीचा आणि रोचक आहे. एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते एका प्रभावी स्थानिक नेत्यापर्यंतचा हा प्रवास पिंपरी चिंचवडच्या सामाजिक राजकीय वास्तवाशी घट्ट जोडलेला आहे. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात थेट वास्तव. महेशदादा लांडगे यांची जडणघडण ही मुळातच ग्रामीण शहरी संक्रमणाच्या काळात झाली. परिसरातील बदलती लोकसंख्या, वाढतं औद्योगिकरण आणि गावकी ते शहर या प्रवासात निर्माण होणाऱ्या समस्या त्यांनी अगदी जवळून पाहिल्या. या अनुभवांनीच त्यांच्या राजकीय विचारांना आकार दिला. लहानपणापासूनच लोकांमध्ये राहणं, त्यांच्या अडचणी ऐकणं आणि त्या सोडवण्यासाठी धडपड करणं ही सवय त्यांच्या स्वभावाचा भाग बनली. त्यामुळे त्यांचं नेतृत्व हे कागदावरच नाही तर जमिनीवरचं नेतृत्व म्हणूनही ओळखलं जातं. राजकारणात प्रवेश करण्यापूर्वीच महेश दादांनी सामाजिक कामातून आपली ओळख निर्माण केली होती. स्थानिक पातळीवर छोटे मोठे प्रश्न, नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, पाणी, रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य यांसारख्या मूलभूत गरजांबाबत ते कायम सक्रिय राहिले. याच काळात त्यांचा लोकसंपर्क वाढत गेला आणि काम करणारा माणूस अशी प्रतिमा तयार झाली. ही प्रतिमा पुढे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा मजबूत पाया ठरली. महेश दादांच्या जडणघडीत संघटन कौशल्याचा विशेष महत्त्व आहे. ते केवळ स्वतः पुढे येणारे नेते नाहीत, तर त्यांच्या भोवती कार्यकर्त्यांची फळी उभी करणारे नेतृत्व आहे. स्थानिक तरुणांना सोबत घेणं, त्यांना जबाबदाऱ्या देणं आणि त्यांमधूनच नेतृत्व घडवणं ही त्यांची खासियत मानली जाते. त्यामुळेच त्यांच्या राजकारणात मी पेक्षा आपण हा विचार जास्त ठळकपणे दिसतो. त्यांच्या राजकीय वाटचालीत एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे पक्षीय राजकारणात मिळालेली संधी आणि वरिष्ठ नेतृत्वाचा विश्वास. योग्य वेळी योग्य जबाबदारी मिळाल्यामुळे त्यांना आपली कार्यक्षमता दाखवण्याची संधी मिळते. या काळात त्यांनी केवळ भाषणांवर नाही तर प्रत्यक्ष कामांवर भर दिला. विकास काम, निधी मिळवणं, प्रशासनाची समन्वय साधणं आणि नागरिकांच्या प्रश्नांवर सातत्याने पाठपुरावा करणं या सगळ्यांमुळेच त्यांचं वजन वाढत गेलं. महेश दादांच्या व्यक्तिमत्वात ठामपणा आणि स्पष्टता दिसते. एखाद्या मुद्द्यांवर भूमिका घ्यायची तर ती स्पष्ट असावी असा त्यांचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे कधी कधी ते वादग्रस्तही ठरतात, पण त्यांच्या समर्थकांच्या मते हाच ठामपणा त्यांची ताकद आहे. राजकारणात तडजोड आणि दबाव यांचा सामना करतानाही ते आपली ओळख जपण्याचा प्रयत्न करतात. त्यांची जडणघडण ही केवळ राजकीय नाही तर सामाजिक आणि वैयक्तिक अनुभवांतूनही घडलेली आहे.
सामान्य माणसाच्या आयुष्यातील चढउतार त्यांनी पाहिलेले आहेत. त्यामुळे निर्णय घेताना त्या अनुभवांचा प्रभाव दिसतो. त्यामुळेच त्यांच्या भाषणात किंवा कामात आपण सत्तेत आहोत असा अहंकार कमी आणि आपण लोकांसाठी आहोत अशी भावना जास्त जाणवते. पिंपरी चिंचवड सारख्या वेगाने वाढणाऱ्या शहरात राजकारण करणं सोपं नाही. इथे प्रश्न रोज बदलतात, लोकसंख्या वाढते, समस्या गुंतागुंतीच्या होतात. अशा परिस्थितीत टिकून राहण्यासाठी सतत बदल स्वीकारावा लागतो. महेश दादांनीही काळानुसार स्वतःला बदलत नेलं. पारंपरिक राजकारणाबरोबरच आधुनिक पद्धती, माध्यमांचा वापर आणि तरुण पिढीशी संवाद साधणं हे त्यांनी आत्मसात केलं. त्यांच्या जडणघडणीत आणखी एक महत्त्वाचा पैलू म्हणजे संघर्ष. राजकारणात यशाइतकंच अपयशही महत्त्वाचं असतं. टीका, विरोध, आरोप, अंतर्गत राजकारण या सगळ्याला तोंड देत त्यांनी आपली वाटचाल सुरू ठेवली. या संघर्षातूनच त्यांचं नेतृत्व अधिक कणखर बनत गेलं. प्रत्येक अडचणी ही शिकवण ठरली आणि पुढच्या टप्प्यासाठी तयार करणारी ठरली. आज महेशदादा लांडगे हे केवळ एक व्यक्ती नाहीत, तर पिंपरी चिंचवडच्या राजकारणात एक स्वतंत्र ओळख बनलेली आहे. त्यांची पूर्ण जडणघडण पाहिली तर लक्षात येतं की ती एका दिवसात झालेली नाही. ती घडती आहे लोकांमध्ये राहून, प्रश्न समजून घेऊन, संघटन उभं करून आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेत. म्हणूनच महेशदादा लांडगे कोण आहेत या प्रश्नाचं उत्तर फक्त एका ओळीत देता येत नाही. ते त्यांच्या संपूर्ण प्रवासात, संघर्षात आणि कामामधून उमटलेल्या ठशात सापडतं. अशाच वास्तवाची जाणीव करून देणाऱ्या परिपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.